नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Tejal आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊया व्यक्तिविशेष हे सत्र. आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत यशवंत दिनकर पेंढारकर उर्फ कवी यशवंत. हे मराठी कवी होते. महाराष्ट्र कवी असे म्हणून त्यांना गौरवाने उल्लेखले गेले होते. ते बडोदा संस्थानचे राजकवी होते. जवाहर संस्थानाचे राष्ट्रगीत त्यांनीच रचले होते. आधुनिक मराठी कवी परंपरेत राजकवी यशवंत यांना महत्त्वाचे स्थान आहे. रविकिरण मंडळातील सप्तर्षींमध्ये माधव जुलियन यांच्यासोबत यशवंत यांच्या नावाचा अग्रक्रमाने उल्लेख केला जात असे. यशवंत दिनकर पेंढारकर यांचे बालपण समजून घेऊ. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यात चाफळ येथे 9 मार्च 1899 रोजी झाला. त्यांचे बालपण तेथेच गेले. आपण चाफळचे रहिवासी आणि जुन्या कालखंडात सांस्कृतिक उत्थानासाठी भरीव कार्य केलेले पुण्यपुरुष समर्थ रामदास चाफळ यांना जाणतोच आणि या योगायोगाबद्दल त्यांना अत्यंत अभिमान वाटायचा. समर्थ रामदास आणि शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज ही त्यांची श्रद्धास्थाने होय. संस्कारक्षम वयामध्ये डॉक्टर दत्तोपंत पटवर्धन यांची लोकमान्य टिळकांची युयुत्सु राष्ट्रवादी वृत्तीचा संस्कार करणारी कीर्तने यशवंतांना स्फूर्तीप्रद वाटायची. छंत लागला टिटवीला, तिने समुद्रही आटविला हे शब्द त्यांच्या अंतःकरणावर कोरलेले होते. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या शिवजयंती उत्सवाचा संस्कार त्यांच्यावर झालेला होता. तेव्हापासून त्यांच्या भावविश्वात समर्थ रामदास, छत्रपती शिवाजी महाराज यांना महत्त्वाचे स्थान मिळाले होते. यशवंतांच्या लौकिक जीवनाचा मार्ग अत्यंत खडतर होता. शालेय शिक्षणास ते सांगलीला राहिले. तेथील सिटी हायस्कूलमधून डिपार्टमेंट स्कूल फायनलच्या परीक्षेत ते उत्तीर्ण झाले. पुढचे शिक्षण प्रतिकूल परिस्थितीमुळे त्यांना घेता आले नाही. त्यातही जमेची बाब ही होती की त्या शाळेतील शिक्षक, नामवंत कवी आणि कादंबरीकार साधुदास उर्फ मुजुमदार यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव यशवंत यांच्यावर पडला. बालपणानंतर समजून घेऊया त्यांचे पुण्यातील वास्तव्य आणि साहित्यिक सहवास. पुढे यशवंत पुण्याला गेले. अभिरुची संपन्न कवी गिरीश त्यांना मित्र म्हणून लाभले. प्राध्यापक रानडे आणि सौ मनोरमा श्रीधर रानडे या प्रेमळ दाम्पत्याची पाखर त्यांना लाभली. मनोरमा रानडे तर सर्वांची आवडती जीजी होती. माधव जुलियन यांच्यासारख्या व्युत्पन्न प्रतिभावंत आणि मनस्वी कवीचा सहवास त्यांना लाभला. दिवाकरांसारखे चोखंदळपणे वाचन करणारे मित्र होते. शिवाय घाटे, गोखले, माडखोलकर होते. या समानधर्मी मित्रांच्या सहवासामुळे यशवंतांना नवीन क्षितिज खुणावू लागले. औपचारिक शिक्षणाची उणीव त्यांनी चौफेर आणि चोखंदळ वाचनाने भरून काढली. एकीकडे लौकिक जीवनातील वैशाख वणवा होता, तर दुसरीकडे अलौकिक काव्यानुभूतीचे मोरपीस अंतर्मनाला आल्हाद देत होते. अशा संघर्षमय परिस्थितीत सुद्धा कवितेवरील अनन्य निष्ठा यशवंतांनी ढळू दिली नाही. त्याविषयीची मानस प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणतात, कारकुणी म्हणजे असेल नसेल त्या अभिरुचीची राख रांगोळीच. अशा परिस्थितीत कवितेच्या आवडीचे कोवळे मुगारे करवण जायचे, पण वावटळीत पदराआड दिव्याची ज्योत सांभाळून ठेवावी त्याप्रमाणे अंतर्यामीची असलेली कवितेची आवड मी जोपासली. काव्य ही एक उपासना आहे, ते एक व्रत आहे, अशीच त्यांच्या मनाची धारणा होती. त्यांचा स्थायीभाव समजून घेऊ. उत्कट आत्मपरता हा यशवंतांच्या प्रतिभेचा स्थायी भाव. आजच्या गतिमान जीवन प्रवाहातील संवेदनशीलतेला कदाचित मानवणार नाही हे, पण एकेकाळी यशवंतांनी आपल्या व्यक्तिमत्वाची मुद्रा जनमानसावर उमटवली होती. एकत्र कुटुंब पद्धतीतील शाश्वत जीवन मूल्यांचा त्यांनी उद्घोष केला. त्यांची कुटुंब विल्हाळ वृत्ती त्यांच्या आत्मनिष्ठ कवितांमधून प्रकट होते. 1922 मध्ये त्यांनी लिहिलेल्या आई या कवितेतला गोडवा आजही कायम राहिला आहे. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी. या ओळीतील आर्तता आणि करुणा अंतःकरणाला स्पर्श करते. मातेची महत्ता समुचित शब्दात कवीने वर्णिली आहे. आई तुझ्याच ठाई सामर्थ्य नंदिनीचे, माहेर मंगलाचे अद्वैत तापसांचे. दैवतेम माय तात या कवितेतही आई वडिलांविषयी कृतज्ञता भाव परिणामकारक शब्दात व्यक्त झाला आहे. आपल्या मनातील भावभावनांचे कड, आशा निराशेची स्पंदने आणि तीव्र दुःखाच्या छटा यशवंतांनी समरसतेने रंगवल्या. समर्थांच्या पायाशी, मांडवी व बाळपण अशा कितीतरी आत्मप्रकटीकरण करणाऱ्या कविता त्यांनी लिहिल्या आहेत. लाह्या फुले या कवितेत आपल्या जीवनातील प्रखर वास्तवाचे चित्रण कवी करतो. माझे हे जीवित तापली, कढई मज माझे पण दिसेची ना, माझे जीवित तापली कढई, तीत जीव होई लाही लाही, वसंत हेमंत निशा किंवा उषा लाहीच्या विकासांसारखेच. लाह्या फुले ऐशी देही फुलतात, ऐश्वर्य अनंत हेच आम्हा. यशवंतांच्या प्रेमकवितेत प्रीती साफल्य, तिची विफलता, मृत्यूवर मात करणारे तिचे चिरंजीवित्व इत्यादी छटांचे चित्रण आढळते. त्यांच्या प्रेमकवितेवर रविकिरण मंडलातील कवींचा ठसा उमटलेला असतो. केवळ प्रियकराच्या नवथर भावनांचे प्रकटीकरण करण्यात त्यांची प्रतिभा रमत नाही. कल्पनासृष्टीतील प्रेयसीच्या सौंदर्याचे मानसिक चिंतन करण्याची प्रवृत्ती त्यांच्यात आढळते. स्त्रीच्या शारीरिक सौंदर्यामुळे पुरुषाच्या मनात प्रीतिभाव निर्माण होत असला तरी त्याची परिणिती आत्मिक मिलनात होणे हीच खरी कसोटी. प्रेयसीच्या अंतःकरणातील उदात्तेला हा कवी प्राधान्य देतो. या दृष्टीनेच तूच रमणी ही त्यांची कविता उल्लेखनीय होय. प्रीतिसंगम, प्रेमाची दौलत, चमेलीचे झेले, एक कहाणी या कवितांचा आवर्जून निर्देश इथे करायला हवा. एक कहाणीमध्ये 12 कवितांचा गुच्छ आहे. चमेलीचे झेलेमध्ये 3 कविता एकत्र गुंफलेल्या आहेत. एका वर्षानंतर या कवितेत सुरुवातीला प्रसन्न भावनांचे प्रतिबिंब आढळते. ती तू दिसता हृदयी येती कितीक आठवणी, मम सौख्यांची झाली होती तुझ्यात साठवणी. या कवितेत 8 कवितांची मालिका आहे. प्रेम नैराश्यमुळे निर्माण झालेल्या व्यथेचे चित्रण करताना कवी उद्गारतो, सुहासिनी का दर्शन देसी, मी हा दरवेशी, समोरनी जा झाकीतोच वा हृदयाच्या वेशी. त्यांच्या आता सामाजिक आशयाच्या कविता समजून घेऊ. यशवंतांनी राष्ट्रीय वृत्तीचा परिपोष करणारी आणि सामाजिक आशयाची कविता लिहिली. महाराष्ट्र प्रेमाकडून राष्ट्रप्रेमाकडे त्यांच्या कवी मनाचा विकास होत गेला. इतिहासातील स्फूर्तिपद क्षणांचे शब्दांकन करणारी, महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्यासाठी भावनात्मक आवाहन करणारी कविता त्यांनी लिहिली. त्यांच्या प्रतिभेने निरंतर स्वातंत्र्याचा ध्यास घेतला. आकाशातील तारकांच्या राशी लाथेच्या प्रहाराने मी झुगारीन, पण स्वातंत्र्य लक्ष्मी तुझ्या चरणांशी लीन होईन. स्वातंत्र्य भानूने भारतात लवकर दर्शन द्यावे तेव्हाच आपण पावन होऊ, असे ते उद्गारतात. तुटलेल्या तारा या विलापिकेत राष्ट्रीय भावनांचे कवी यशवंत दर्शन घडवतात. सिंहाची मुलाखत या कवितेत राष्ट्रीयता आणि मानवता या दोनही मूल्यांचा पुरस्कार ते करतात. गुलामाचे गाऱ्हाणे आणि इशारा या प्रतिकात्मक आशय करणाऱ्या कविता आहेत. राष्ट्रजीवनातील पुरुषार्थाला जाग आलेली आहे, तिचे प्रतिबिंब या कवितांमध्ये आढळते. तुरुंगाच्या दारात या कवितेत कवी उद्गारतो, वाढू दे कारागृहाच्या भिंतींची उंची, किती मनमना नाही क्षिती, भिंतीच्या उंचीत आत्मा राहतो का कोंडुणी, मुक्त तो रात्रंदिनी. शृंखला पायात माझ्या चालताना रुमझुमे, घोषमंत्रांचा गमे या ओळीतून आत्मनिर्भर वृत्तीचे प्रभावी दर्शन घडते. मायभूमीस अखेरचे वंदन या कवितेत मृत्यूवर मात करणारी वृत्ती दिसून येते. जीवनाचे विविध पैलू यशवंतांनी आपल्या कवितेतून आकळले. त्यांची कविता विविध रूपिणी आणि विपुल आहे. 1915 ते 1985 या 70 वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडात त्यांनी काव्य निर्मिती केली. त्यांच्या स्फुट कवितेत सुनीतांचा समावेश आहे. बंदीशाळा हे बालगुन्हेगारांच्या करुण स्थितीचे चित्रण करणारे खंड काव्य आहे. काव्यकिरीट हे बडोदाच्या राजपुत्राच्या राज्यारोहणाविषयी खंड काव्य आहे. जयमंगलामधील 22 भावगीतांमधून यशवंतांनी हृदय संगम प्रेमकथा साकार केली आहे. म्हटले तर यातील प्रत्येक भावगीते ही स्वतंत्र कविता आहे. दुसरीकडे एकत्र गुंफलेली ही मालिकांची कविता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर त्यांनी छत्रपती शिवराय हे महाकाव्य रचले. मुठे लोकमाते हे दीर्घकाव्य पानशेत धरण फुटले त्या दुर्घटनेवर आधारलेले आहे. मोतीबाग हा त्यांचा एकमेव बलगीतांचा संग्रह. यशवंतांचा काव्यप्रवास हा एक प्रयत्नवादी आणि अनुभवसंपन्न व्यक्तिमत्वाच्या जीवन विकासाचा आलेख आहे. यशवंतांनी लिहिलेली घायाळ ही कादंबरी म्हणजे लेखक स्टीफन हॉकिंग यांच्या डाऊनफॉल ऑफ the heart या दीर्घकथेचे रूपांतर आहे. लेखक स्टीफन इवाईग यांच्या डाऊनफॉल ऑफ the heart या दीर्घकथेचे रूपांतर आहे. यशवंतांनी या पुस्तकाला मोठी प्रस्तावना लिहिली. त्यात त्यांनी स्टीफन इवाईग यांची प्राथमिक माहिती, मराठीत झालेले त्यांचे अनुवाद, मराठी साहित्यिकांना वाटत असलेले इवा इग यांचे महत्त्व इत्यादी विस्तृत टिप्पणी केली आहे. प्रस्तावनेच्या शेवटी यशवंतांनी इवा इग यांच्या सपत्नीक आत्महत्येचा तपशील सांगितला आहे. इवा इग यांनी महायुद्धाने समग्र भूगोलाची आणि मानवी संस्कृती विजयाची राखरांगोळी होणार हे पाहून कल्पना चक्षूंना दिसणारे जगाचे भेसूर भवितव्य सहन न होऊन 23 फेब्रुवारी 1942 रोजी पत्नीसह आत्महत्या केली होती. अशा इवा इग यांच्या पुस्तकाचा अनुवाद यशवंत यांनी केला तथा त्यांच्या कथेचे दीर्घ रूपांतरच केले. यशवंत हे 1950 साली मुंबईला भरलेल्या 33व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. अशा मराठीत आपल्या साहित्याने खोलवर ठसा उमटवणाऱ्या कवी यशवंत उर्फ यशवंत दिनकर पेंढारकर यांचा मृत्यू पुणे येथे 26 नोव्हेंबर 1985 रोजी झाला. कवी यशवंत यांना त्यांच्या आजच्या 123व्या जयंतीनिमित्त रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. धन्यवाद.